शेवग्याच्या शेंगांची भाजी तर आपण नेहमीच बनवून खात असतो आणि त्यापासून आपल्याला खूप सारे फायदे होत असतात. पण आज आपण अगदी बऱ्याचशा आजारांवर अगदी रामबाण आणि आरोग्यदायी अशी शेवग्याच्या पानांची ही झटपट अशी तयार होणारी रेसिपी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत अगदी नक्की बघा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेवग्याच्या शेंगांचे जे झाड असतं किंवा ज्याला आपण ड्रमस्टिक असं म्हणतो त्या झाडाची ही पानं इथे मी तोडून आणलेली आहेत. अगदी कोवळी कोवळी अशी आपल्याला ही पानं घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी किंवा गावामध्ये वगैरे सुद्धा अगदी घरोघरी शेवग्याच्या शेंगांचं झाड हे लावलेलं असतं. तर अशा पद्धतीने अगदी मस्त कोवळी, ताजी आणि फ्रेश आपल्याला ही पानं तोडून आणायची आहे. तर आता हे जे पानं आहेत ही कोवळी आहे. जर थोडीशी जास्त झालेली असतील तर तुम्ही त्याचे जे देठ आहेत ते काढून टाकू शकता आणि फक्त पानांचाच इथे तुम्ही इथे वापर करू शकता. पण मी देठासह ही पानं इथे वापरणार आहे. तर आता ही जी शेवग्याच्या शेंगांची पानं आहेत ही आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. म्हणजे जी काही धूळ किंवा घाण वगैरे लागलेली असेल ती सर्व निघून जाईल. तर आता मी देठासह इथे वापर करणार आहे. तर सर्व स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका चाळणीमध्ये मी इथे ही पानं निथळत ठेवलेली आहे. म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते सर्व निथळून जाईल. आता ही जी पानं आहेत ही अगदी दहा मिनिटांसाठी अशाच पद्धतीने चाळणीमध्ये आपण ठेवून देऊयात, म्हणजे यातलं सर्व पाणी निथळून जाईल. तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण तयार करूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी थोडेसे शेंगदाणे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते सर्व यामध्ये काढून घेऊयात. हिरव्या मिरचीचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता आवडीनुसार. अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि अजिबात पाणी न घालता मिक्सरमधून याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी थोडंसं जाडसर आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने अजिबात पाण्याचा वगैरे इथे वापर करायचा नाहीये. त्यानंतर आता जी पानं आपण निथळत ठेवली होती ती आता आपण कट करून घेणार आहोत. तर सुरीच्या मदतीने मी याला कट करून घेते. आपण जशी कोथिंबीर किंवा पालक मेथी चिरतो अगदी सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही सर्व पानं अशा पद्धतीने बारीक अशी चिरून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता ही कोवळी पानं आहे त्यामुळे याचे जे देठ आहे ते सुद्धा इथे मी वापरणार आहे. जर तुमची पानं थोडी जास्त झालेली असतील आणि त्याला खूप सारे देठ असतील तर तुम्ही पानं काढून टाका आणि देठ फेकून दिले तरीसुद्धा चालतील. तर अशा पद्धतीने सर्व पानं इथे मी चिरून घेते आणि एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊयात. तर खूप जास्त बारीक देखील चिरायचे नाही आणि खूप जाडही ठेवायचे नाही आहे. तर अशाच पद्धतीने उरलेली सुद्धा पानं इथे मी चिरून घेतलेली आहे आणि एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर अगदी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये आपल्याला घालायची आहे. कोथिंबीरीचं सुद्धा जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण हे सर्व वाटण यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा यामध्ये अर्धा छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर एक छोटा चमचा इथे मी धनजिरा पावडर घातलेली आहे.
हिरवी मिरचीचा सुद्धा वापर केला आहे, त्यामुळे लाल तिखट इथे मी अगदी कमी वापरलेला आहे. त्यानंतर यामध्ये अगदी एक मोठा चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. आता यामध्ये आपण काही पिठं काढून घेऊयात. तर एकाच वाटीने सर्व पिठं मोजून घेणार आहेत. तर सुरुवातीला एक वाटी यामध्ये मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. पुन्हा त्याच वाटीने एक वाटी आपल्याला यामध्ये ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला इथे बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. आणि पुन्हा इथे मी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, मोठा चमचा आहे. जर पोहे खाण्याचा चमच्याने म्हणाल तर साधारण चार चमचे तुम्हाला यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. सर्व पीठं मी यामध्ये काढून घेतलेली आहे. सर्वात शेवटी लगेचच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य सुरुवातीला एकदा मिक्स करून घेऊयात. म्हणजे यामध्ये आपण जे काही मसाले किंवा पीठं घातलेले असेल ते सर्व आपण सुरुवातीला एकदा मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे, पीठ भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण थालीपीठसाठी वगैरे पीठ भिजवतो अगदी सेम त्याच पद्धतीने हे देखील पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट देखील करायचं नाहीये आणि खूप जास्त सैलसर देखील बनवायचं नाहीये. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे पीठ इथे मी तयार करून घेतलेलं आहे. तर आता लगेच आपण याचे मुटके तयार करून घेणार आहोत. ह्याच पिठापासून तुम्ही याचे थालीपीठसुद्धा बनवू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही थालीपीठ किंवा मुटके काहीही तयार करू शकता. तर इथे मी एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे. त्याला सुरुवातीला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण मुटके यामध्ये ठेवणार आहोत ते चाळणीला अजिबात चिटकणार वगैरे नाहीत. तर पुन्हा हाताला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पीठ घेऊन आपल्याला याचे मुटके तयार करून घ्यायचे आहेत. आपण जसे कोथिंबीरीचे हे मुटके किंवा मुटकुळे तयार करतो अगदी सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे देखील बनवून घ्यायचे आहे. तर शेवग्याचे पानांचे खूप सारे फायदे आहेत. तुम्हाला माहिती आहे कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं यामध्ये, त्यामुळे हाडांच्या दुखण्यासाठी, सांधेदुखी, गुडघेदुखी असेल तर आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. अगदी त्याचे आपल्याला खूप सारे फायदे होऊ शकतात आणि चवीला सुद्धा अगदी छान लागतात. अगदी लहान मुलं सुद्धा हे खाऊ शकतात, अजिबात कडू वगैरे लागत नाही. तर अशा पद्धतीने अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये मस्त असे मी हे मुटके इथे तयार करून घेते. तर सर्व पिठाचे मुटके इथे तयार करून घेतलेले आहेत, पाहू शकता सर्व चाळणीमध्ये इथे मी ठेवून घेतलेले आहे. आता आपण हे वाफवायला ठेवणार आहोत. त्यासाठी कढाईमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, एक रिंग ठेवलेली आहे आणि त्यावर आपल्याला अशा पद्धतीने ही चाळणी ठेवायची आहे. यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर साधारण वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपल्याला हे जे मुटके आहेत ते छान असे वाफवून घ्यायचे आहेत. तर अगदी वीस ते पंचवीस मिनिटातच हे जे मुटके आहेत ते अगदी व्यवस्थित असे वाफवले जातात. हवं असेल तर तुम्ही सुरीच्या मदतीने ते चेक करून बघू शकता. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर हे जे मुटके आहेत ते पूर्णपणे इथे मी थंड करून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी पटकन असे ते निघतायत, कुठेही चाळणीला वगैरे ते चिटकलेले नाही आहेत. म्हणून थोडंसं सुरुवातीला आपल्याला चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे.
तर आता हे जे मुटके आहेत याला आपण थोडंसं कट करून घेणार आहोत. तुम्ही अशाच पद्धतीने अख्खेसुद्धा हे तव्यावर शॅलो फ्राय करून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण मी इथे अगदी कमीत कमी तेलामध्ये साधारण एक ते दोन चमचे तेलामध्येच याला परतवून घेणार आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने अगदी छोटे छोटे याचे तुकडे करून घेणार आहेत. तर सर्व मुटक्यांचे अगदी छोटे छोट्या साईजमध्ये मी हे तुकडे करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आता आपण याला छान असं परतवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. फक्त दोन चमचे यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की साधारण दोन मोठे चमचे यामध्ये आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ जे आहे ते थोडेसे जास्त घालायचे आहेत, म्हणजे चवीला हे मुटके अगदी छान लागतात. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तीळ आणि कढीपत्ता अगदी छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेऊयात. मस्त असं परतवून झालं की त्यानंतर सर्व हे कट केलेले मुटके यामध्ये घालायचे आहेत आणि अगदी एक ते दोन मिनिटांसाठी मस्त आपण याला परतवून घेणार आहोत. तर हे जे मुटके आहेत ते मी अगदी कमीत कमी तेलामध्ये याला परतवून घेत आहे. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आपला जो तवा असतो लोखंडी तवा, त्यावर तेल टाकून अगदी छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत छान शॅलो फ्रायसुद्धा याला करून घेऊ शकता. तसेसुद्धा हे चवीला अगदी छान लागतात. पण जे कमी तेल खात असतील किंवा कमी तेलातला तुम्हाला पदार्थ हवा असेल तर अशा पद्धतीने देखील दोन चमचे तेलात तुम्ही याला परतवून घेऊ शकता. तर अगदी मस्त आरोग्यदायी बऱ्याचशा आजारांवर अगदी रामबाण अशी मस्त शेवग्याच्या पानांची झटपट अशी ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवून बघा, चवीला अगदी छान लागतात. जसे आपण कोथिंबीरीचे मुटकुळे तयार करतो अगदी सेम त्याच पद्धतीने हे देखील लागतात, पण याचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे एकदा आवर्जून बनवून बघा. ज्यांना गुडघेदुखी किंवा कॅल्शियमची कमतरता असेल तर आवर्जून अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवून आणि खाऊ शकता. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.